अरे बापू पजा, काहून असं बसला रे तू? काहून नाराज आहे? काय झालं तुले? आता समोर पोळा ओढा आहे, चांगला हसी खुशीत राहायला पाहिजे, मस्त खेळायला की पाहिजे, जाऊन झेंडी मुंडी खेळायला पाहिजे तुला. हा कटपण चालू ते, जाऊन खेळायचं नाही का तू?
काय भोकाचा पोळा हो का बहीण मामी साला नेहमी नेहमी पोळ हर वर्षी कोणतं काम राहते या पोळ्याला याचा? जेव्हा पाहिलं तेव्हा साला खिसा खाली करून चाललं जाते. होत्या हौशी गवशीने गेलो साला खेळाले तिथं, होते नव्हते बंदे पैसे साले हारून गेलो. आता माया बाप मला नाही जोडे मारन का?
अबे होतो तुले पोळ्याच्या पहिले कोण सांगितलं खेळाले? पोळा झाल्याच्या नंतर पाडव्याला खेळल्या जाते तेव्हाच जिंकते माणूस, आता असं काही जिंकायला नाही आलं.
काय केवढ्याची होता तू तूच कोणते पहिले का का नाही खेळा वेळायला काऊन नाही गेला म्हणून? हा साला खेळायला गेलो तर बंद हारून गेलो. हा आता मला असं वाटत आहे का मी घरी गेलो तर साला माय सुजवून ठेवते चांगल्या तऱ्हेनं. हा एका दमानं माय मला वाटत आहे माय लाल लाल करून ठेवल माझ्या घरचे लोक, कारण की होते नव्हते पैसे जेवढे होते तेवढे हारून गेलो मी. आता काय करू सांग बरं, म्हणून इकडे सारा गुमसुम बसलो.
साला तुझ्या बापाला की माहिती झालं तुला पक्का फोकाटे धरून नाही नाही म्हणतले. बैल की सजवसाठी ठेवला का नाही पैसे, का झाले बंदेस?
का गा राजा भाऊ साला यावेळेस माझ्या नंदी बैल राहते असाच बहीण त्याला आता सजवू का नाही का साला पैसा नाही पाणी नाही, बापाले म्हणून पाहा लागल. नाही बापाने दिले तर मायला तरी विचार विचारून पाहा लागल. साला माया देते का नाही का त्या बहीण माय आता मला विचारून रे बा.
अबे बोजारा की मागतला नाही आजीले, आजीले मागायचा होय साला कुठं असं थोडासा बुड्या बुडीले कोणाला तरी मागून पाहायचा होय, कसे भेटून जाते पाच दहा रुपये.
भोकात बुडीले मागायला जाईन तर साला ठेंगणं घेऊन नाही धावून का माय मग?
ते तुझ्या लवरले मागणं म्हणशील ते देईन ना तुले.
काची भोकाची देते ते तिच्याकडे हलके फुलके खायला राहत नाही ते साले मग देणार आहे.
अबे एखादी शब्द म्हणून तर पाय, भेटून जाईन साले कसे तर होऊन जाते, कामात येऊन जाते ते.
आली तर पाहिजे बाबा काय म्हणते तर भेटन तर ठीक आहे.
अ, ये ये मनीषा आली आली ये. आम्ही तुझीच वाट पाहत होतो आतापर्यंत. मी न पजा आता तोच विचार करत होतो का आता हे कवा येते बा म्हणून. मगापासून मी तुझीच म्हणजे मी नाही ते ते पजा वाट पाहत होती वाली म्हणून म्हणलं.
माई कोणत्या कामासाठी वाट पाहत बकरी? माझ्या वाटावर तू माझी वाट पाहत राहतेस का? एवढी आठवण येते का मायवाली? आठवण येते तर घराकडे येते ना मायवाल्या. अरे मनीषा तसं नाही ग, मला नाही का थोडेसे आता कसं सांगू तुले, मला नाही का थोडेसे पैसे पाहिजे ते पुण्याचा बाजार की देऊन दे.
देऊन दे देऊन दे मनीषा, काय काय करते आता, नाही तर ते आता, काय म्हणते लवर ना लवर म्हणल्यावर तर तुला पैसे द्यास लागेल थोडंसं. आता म्हणल्यावर आता थोडंसं मदत करावं लागते त्याची. आता लवर म्हणल्यावर म्हणजे काही ना काही त्याची गरजा पूर्ण करायला लागेल ना तुला.
वा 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 वा, तूही त्याच्याकडून चढे आहे वाटते. वा, मस्त आहे तुझं काम तर, मस्त चढवते तू तिथं. म्हणजे म्हणजे काय हरभरे चढव चढवून राहिले का? हरभरे जाय मी चढत नाही सांगा. आणि तुला असे काय पाहिजे ते पैसे? कोणत्या म्हणजे काम धंदा काही अं, को- कोणत्या कामाचे पैसे पाहिजे तुले? काम धंदा नाही काही नाही, रिकाम तो पैसे मागते.
आलं काय बरं राजा भाऊ तू पावले बरं याचे काय काय कायसाठी पैसे लागतात पावले बरं याले? कोणत्या कामाला लागतील तुला पैसे? हा, जुवा खेळून राहिलास का? जुवा गी खेळायला जाऊ नको, ते तर फालतू सांगता. झेंडी मुंडी लागेल तर खेळून घे पाच दहा रुपयाचे, एक एक रुपया मला आपला कोणता ते दिवसभरात कसे सोय. आता मनीषा आता नंदी बैल घ्यायला पैसे नाही लागत का तिला पैसे? तोच नंदी बैल गावामध्ये मस्त फिरत आणि मग पैसे झाले का तुझे पैसे तुला वापस करतो लागेल. हो हो, माहितीच आहे गे, देऊनच आहे तू पैसे माया मध्ये वापस. माझ जसा पैसे जमा करशील इकडून तिकडून, नंदी बैल घेशील, चालला जाशील आपला फिरव फारव करून. अजून काय म्हणजे पैसे जमा झाले का चालला जाशील आपल्या बारमध्ये. ते काम धंदे माहितीच आहे मला. अरे देतो म्हणलं तुले का एवढाही विश्वास नाही का तुला मायावर? हा? एवढा तर विश्वास ठेव.
मस्त काम आहे रे बापू तुमचा. सारं तुम्ही दोघं जण मस्त झगडून राहिले इकडे, सारं माझ्याकडे लक्षही नाही देऊन काहीच नाही. अबे थोडंसं चाय पाण्याला तर विचारा मला बे.
अरे मग येतो त्यासाठी का हॉटेल खोलून बसलो तर तू मला म्हणाला चाय पाण्याला विचार म्हणून. ठीक आहे, घ्या नंदी बैल घ्यायला पैसे किती देतो, माझे पैसे मला वापस केला पाहिजे. ठीक आहे, हा चला आपापल्या घरी चालले जा. मी नाही जात बापा, मी माझ्या घरी. माया पहिलेच आता सालटे काढते माय बाप.
चल मग पजा, मी पण जातो आता माझ्या घरी.